नमस्कार. उपवास म्हणलं की साबुदाण्याची आठवण लगेच येते आणि आपण बटाटा जिरेची फोडणी घालून साबुदाण्याची खिचडी लगेच करतो. पण उपवास नसताना ही खिचडी या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर इथं मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि त्यानंतर मिरची घातलेली आहे. आणि आता मी इथं घातलेला आहे एक चिरलेला कांदा. थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, हा साबुदाणा मी जवळजवळ 7 ते 8 तास थोडासा पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. छान असा आपला मोकळा साबुदाणा भिजलेला आहे. मऊ आणि लुसलुशीत खिचडी होणार आहे आपली. बऱ्याच वेळा उपवास नसताना आपल्याला साबुदाणा खायची इच्छा होते, त्यावेळेला नक्की कांदा वापरून अशी खिचडी करून बघा. आता कांदा थोडासा मऊ झालेला आहे, आपण यामध्ये हळद घालूयात. हळद ऑप्शनल आहे. त्यानंतर मीठ घातलेलं आहे मी इथे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो साबुदाणा भिजवला होता तो आपण यामध्ये घालणार आहोत आणि एक वाटी शेंगाचं कूट मी घातलेलं आहे इथे. थोडीशी साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साबुदाणा भिजवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की खूप जास्त पाण्यामध्ये तो भिजवायचा नाही आहे, नाहीतर आपला साबुदाणा चिकट होतो. त्यामुळे अगदी थोडासा साबुदाणा भिजेल एवढंच पाणी आपण त्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. आता एक 3 ते 4 मिनिटाचं आपण हे झाकून ठेवून व्यवस्थित शिजवून घेऊयात खिचडी. मस्त अशी आपली sabudana khichdi तयार आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे. मऊ मोकळी आणि लुसलुशीत अशी मऊ छान झालेली आहे आपली खिचडी. तर उपवास नसेल तेव्हा नक्की ही खिचडी थोडासा कांदा घालून करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.